छोट्या पडद्यावरची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तर आता बिग बॉस मराठीच्या पाठोपाठ कलर्स मराठी वाहिनीवर आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेल्या आई तुळजाभवानीची गाथा या नव्या मालिकेद्वारे प्रेक्षकांसमोर उलगडणार आहे. या मालिकेची पहिली झलक काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. मात्र यामध्ये प्रमुख भूमिका कोण साकारणार हे वाहिनीने उघड केलेलं नव्हतं. अखेर समोर आलेल्या प्रोमोमधून या मालिकेत प्रमुख नायिका कोण आहे हे उघड झालं आहे. कलर्स मराठी वाहिनीवर आता लवकरच आई तुळजाभवानी ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा प्रोमो कलर्स मराठी वाहिनीच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवरून शेअर करण्यात आला आहे. अत्याचार, विकृती, अधर्माचा विनाश करण्यासाठी आणि भक्तांच्या रक्षणासाठी अवतरली अष्टभुजा आई तुळजाभवानी. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी लवकरच आपल्या कलर्स मराठी वाहिनीवर, असं या प्रोमोमध्ये सांगण्यात आलं आहे. प्रोमोमधील जबरदस्त व्ही एफ एक्स, थरार मांडणी या गोष्टी पाहून नेटकऱ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कौतुकाचा वर्षाव केला आहे. खूपच भारी प्रोमो आहे. अभिनेत्री तर खूपच सुंदर आहे. कमालीचा प्रोमो. तुळजाभवानी आईचा इतिहास पाहण्यासाठी नक्कीच आवडेल. जय भवानी, जय शिवाजी. जबरदस्त प्रोमो, अंगावर काटा आला, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या प्रोमोवर केल्या आहेत. आई तुळजाभवानी या मालिकेत प्रमुख भूमिका कोण साकारणार याची प्रेक्षकांच्या मनात उत्सुकताच निर्माण झाली होती. अखेर नव्या प्रोमोतून याचा उलगडा झाला आहे. आई तुळजाभवानीची भूमिका अभिनेत्री पूजा काळे साकारणार आहे. पूजा काळे ही भरतनाट्यम नृत्यांगना आहे. तसेच अभिनेत्रीने कथ्थकचेही शिक्षण घेतले आहे. या मालिकेच्या निमित्ताने पूजा आता मालिका विश्वात पदार्पण करण्यासाठी सज्ज झाली आहे. या दरम्यान महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ही नवीन मालिका नेमकी केव्हा सुरू होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. कलर्स मराठी वाहिनीने मालिकेची प्रदर्शनाची तारीख व अन्य कलाकारांची नावं गुलदस्त्यात ठेवली आहे. तर आई तुळजाभवानी ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.